तर रामरायाची उपासना करण्यासाठी, रामरायाची सेवा करण्यासाठी, ती साधना करण्यासाठी जे कष्ट झाले ते दुःख, ते दुःख. अर्थात दुसराही अर्थ घ्यायला हरकत नाही. सगळी पथ्य पाळून सुद्धा आजार झाला तर तरी सुद्धा हा नियम लागू आहे. आजार होऊ नये म्हणून मी खूप श्रम केले, आता कशाने झाला माहीत नाही, पण ठीक आहे. अशा वेळेला जर आजार झाला तर तो समजून चालायचा, मागल्या कुठल्या तरी जन्मातली एक फाईल क्लिअर झाली, अन्यथा या जन्मामध्ये हे येण्याचं काहीच कारण नव्हतं. मागच्या काही गोष्टी निपटून टाकायच्या यासाठी तो आला असं म्हणायचं. देहे दुःख ते सुख मानित जावे. आणि यासाठी एक उपाय असा सांगितला आहे. अहो, शरीराला दुःख होतंय, साधना करताना एक तास ताठ बसावं लागतं, पाठीतनं कळा येत आहे. पालखी सोहळ्याला जायचं म्हणजे पायाने तुकडे पडतायत पायाचे. या सगळ्याला मी सुख का मानायचं, कसं मानायचं? तर उत्तर, विवेके सदा स्व स्वरूपी भरावे. आपणच आपल्या मनाला हे सांगायचं आहे की दुःख आहे ते शरीराला आहे, तुला नाही आहे. लहानपणापासून आपल्याला हे शिकवलंय, पण डोक्यात बसत नाही. आपण उमऱ्यातनं चालता चालता अडखळून पडलो, लहान पोर रडायला लागलं की आई त्याच्यावरचा काय रामबाण उपाय सांगते? आपण पडल्याबरोबर ती त्या उंबरठ्याला पहिला दणका मारते. हात रे याला लागलं, तुला नाही, तू याला लागलं, तुला नाही लागलं, मग कोणाला लागलं? तुझ्या पाय लागल्यामुळे उंबरठ्याला लागलं. किती बरं वाटतं, हसायलाच लागतंय. मला लागलंच नाही. शरीराचे दुःख सहन करण्याइतकी माझ्यामध्ये शक्ती आहे, कारण शरीर हे मी वापरायचं साधन आहे. किंवा मी आणि शरीर यातला थोडासा वेगळेपणा लक्षात आला. स्व स्वरूपाकडे लक्ष ठेवून आपल्या शरीराला जर वापरता आलं, बाकीच्या वेळेला शरीर आपल्याला वापरत असतं. जेवायची वेळ नसते तरी फरसाण दिसते.
आणि बुद्धी सांगत असते आता खायचं काही गरज नाहीये, आपल्या पोटात जागा नसते, शरीर ऐकत नसते. तेव्हा काही वेळेला शरीर आपल्याला वापरतं, ते प्रमाण हळूहळू कमी करता करता मी त्या शरीराला सांगितलं, उपास तापास याचा खरा अर्थ हा. उपवासाची सवय का लावायची? त्या निमित्तानं पंधरा दिवसातनं एकदा का होईना तू सांगशील ते शरीर ऐकेल. हा मानसिक व्यायाम आहे. आता तोच जर साधायचा नसेल, नाही एकादशीला मी फळांव्यतिरिक्त काहीही खात नाही, साबुदाणा खिचडी नाही, साबुदाणा वडे नाही, भगर नाही, दाण्याची आमटी नाही, म्हणजे नाही, हे सगळे पदार्थ वाईट आहेत असं नाही, पण एकादशीला नाही, द्वादशीला खाईल. माझ्या शास्त्राने सांगितले उपवासाच्या दिवशी फळाहारच केला पाहिजे, फळच खाल्ली पाहिजे. मी फळच खाणार आहे. चार पेरू आणले, तीन सफरचंद आणली आहेत, कापून ठेवली आहेत, भूक लागली की तेवढंच खाणार. आ फळे खा फळे, ह्याच्यापेक्षा वेगळं नाही म्हणजे नाही खाणार. मी सांगायचं आणि शरीराने ऐकायचं, अशी सवय असते. बाळू आज एकादशी आहे, काय करायचं आहे? नाही नाही मी फळच खाणार आहे. आणि मग घरातल्या बापानंच सांगायचं, अशी उगाच फळं बिळं काही काय खाऊन होत नसतात, खा सगळं, पशेन खा. मुद्दा काय आहे? याने पांडुरंग प्रसन्न होतोय का कृष्ण प्रसन्न होतोय हा मुद्दा महत्वाचा नाही, याने तुझी शक्ती वाढते का नाही हा मुद्दा आहे. माझी सत्ता माझ्या शरीरावर चालते का नाही हा मुद्दा आहे. आणि माझी सत्ता माझ्या शरीरावर चांगल्या तत्वाच्या आचरणासाठी चालते का नाही हा त्याच्या मागचा मानसिक व्यायाम असल्या कारणाने उपास तापासाला सुद्धा खूप महत्व आहे महाराज. मुळात समर्थ रामदास स्वामींनी इथे बाराशे सूर्यनमस्कार घालावेत. हे सूर्यनमस्कार घालताना एकशे एकावा नमस्कार घालताना काही अंग दुखलं नसेल, दुखलं असेल, पण देहे दुःख ते, कारण मला दुःख नाहीये, यालाच दुःख काय व्हायचं ते होतंय. पण हळूहळू हे सहन करायची सवय लागता लागता शरीर दुःख विसरून जातं. आणि मग ती संख्या बाराशे पर्यंत गेलीच. या सगळ्या गोष्टीचा विचार करता या राम तत्वावर जर मला प्रेम करता आलं, एक छोटा विचार सांगतो की पुरे आहे. आणि तो विचार असा आहे की आपल्या सगळ्यांना माहिती आहे नवविधा भक्ती, तर नऊच्या नऊ भक्तीचे प्रकार हा प्रेमाचा आविष्कार आहे. एवढंच वाक्य आहे का?
ज्याच्यावर माझं नितांत प्रेम आहे त्याच्याबद्दलच्या अनेक चांगल्या गोष्टी मी अत्यंत आदराने ऐकतो. श्रवण भक्ती प्रेमाचंच आविष्कार. माझं ज्याच्यावर अत्यंतिक प्रेम आहे त्याच्या कीर्तीच्या गोष्टी मी अनेकांना सांगतो. कीर्तन भक्ती प्रेमाचाच आविष्कार आहे. मी आयुष्यामधले निर्णय घेताना त्यांचं स्मरण ठेवून निर्णय घेतो की त्यांना बरं वाटेल ना. स्मरण भक्ती प्रेमाचा आविष्कार आहे. शक्यतो त्यांची मी सेवा करायचा प्रयत्न करतो. बुवा पाय दुखतायत का? पाय चेपून देतो. प्रवास करून कंबर दुखतीये का? कंबर दाबून देतो. सारखं कीर्तन करून गळा दुखतोय? नाही. दुखला तरी हो म्हणायचं नाही अशा वेळेला. पण अतिशयोक्ती म्हणून नाही सांगत, सत्य ही सांगतो. ही घटना खरंच नाशिक पर्यंत सीमित राहिली नाही. याचे जे प्रचंड पडसाद पडले हे ब्रिटिश लायब्ररीतल्या सुद्धा नोंदीवर आहे. आणि इतकंच नव्हे तर नंतरच्या काळामध्ये जेव्हा कोणी नाशिकला साहेब पाठवायची वेळ यायची तो साहेब हे विचारायचा, माझं पोस्टिंग नाशिकला आहे का? हो, कान्हेरे वगैरे नाहीत ना आता तिकडं. पण कोर्टामध्ये उभा राहिलेल्या या तिघांची जबानी अशी होती की एतद्देशीय लोकांचं जगणं हे कसपटा समान आहे, हे जो स्वतःच्या वृत्तीनं सिद्ध करतो, स्वतःच्या वागण्यातून सिद्ध करतो, तो जनतेच्या दरबारामध्ये देहांताचाच अधिकारी असतो. त्याला त्याच्या मरणाने मरू देणं हे आमच्या देशाच्या सेवेला शोभत नाही, योग्य नाही. म्हणून आम्ही आमचं काम केलंय. तुम्हाला हवी ती शिक्षा आपण करू शकता. एक कल्पना अशी होती की या सगळ्यांची वय लक्षात घेता यांच्यावरती थोडस दया दाखवावी असा सुद्धा युक्तिवाद केला गेला. नाही असं नाही, पण अशी जर दया दाखवायची असेल तर यांना क्षमा मागणं आवश्यक आहे. ती या कोणाही पाशी तयारी नाही. तिघांचं म्हणणं ठाम आहे, आम्ही आमचं पवित्र कार्य केलेलं आहे, यासाठी आम्हाला कोणताही क्षमा याचनेचा किंवा पश्चातापाचा भाग आमच्या मनात नाही, त्यामुळे आपण नाही दया दाखवली तरी चालेल. आज ठाण्याला सुद्धा या हुतात्म्यांच्या नावाचा चौकही आहे, तिथे स्मरणही आहे. पण दुर्दैव पुन्हा हेच आहे, ठाण्याला हे आहे हे बरोबर आहे, पण त्या पुण्यतिथीच्या दिवशी, त्यांच्या फाशीच्या दिवशी तिथे कितपत मोठा समारंभ होत असेल, चिंतनाचा भाग आहे. आणि या ठिकाणी न्यायालयातल्या एका प्रश्नोत्तराकडे लक्ष जाणं फार छान आहे. ते म्हणायचे, अरे अशी एक दोन साहेब मरून काय होणार आहे, अशी एक दोन साहेब मरून काय भारताच्या स्वराज्यामध्ये असा फरक पडणार आहे, उलट तुमची अपकीर्ती होईल. सैतानासारखी माणसं आहेत म्हणतील नाशकामध्ये, हैवानासारखी माणसं आहेत म्हणतील या सगळ्या भारत देशामध्ये. मग त्यांना उत्तर देताना सांगून टाकलं, अरे हैवान म्हणा, सैतान म्हणा, कुणी काही म्हणा, कुणी काही म्हणा, कुणी काही म्हणा, कुणी काही म्हणा, हैवान म्हणा, सैतान म्हणा, कुणी काही म्हणा, कुणी काही म्हणा, कुणी काही म्हणा. अरे एक खुनाने घडेल काय, एक खुनाने घडेल काय, असे बोलू ओढू नका पाय, असे बोलू ओढू नका पाय, आम्ही नाही दुबळी गाय, आम्ही नाही दुबळी गाय. वाघ म्हणा कुणी सिंह म्हणा, कुणी काही म्हणा, कुणी काही म्हणा, कुणी काही म्हणा, कुणी काही म्हणा. अपमानाचा मागू जाब. म्हणले बुवा याच्यामध्ये एक प्रकरण आहे, ते का नाही सांगितलं, ते आपण समजू शकता. आणि ही माणसं पकडली गेली याच्या मागे. यांच्यामध्ये एक गणू वैद्य नावाचा जो सहकारी आहे, अर्थात त्याला आपण खलपुरुष नाही ठरवता येणार. तो उत्साहाने या सगळ्या कार्यात सहभागी झाला, पण नंतर पोलिशी दट्ट्या त्याला सहन नाही करता आला, म्हणून त्यांनी काही गोष्टी उघड केल्या ज्याच्यामध्ये सात लोक पकडले. गोष्ट अशी आहे, असा आरोप लावताना पोलिशी दट्ट्यापुढे आपण टिकलो असतो काय? त्याने काही कुठलं बक्षीस मिळावं, कुठला स्वार्थ साधावा, काही हजार मिळावा म्हणून नाही झालेलं.
गणू वैद्याकडनं जे काही झाले ते भीतीपोटी झालंय, दडपणापोटी झाले, त्याला तो सहन नाही करतात आणि प्रत्येकाला नाही सहन करता येऊ शकत. त्यामुळे त्याला खलपुरुष ठरवून वेगळा करण्यापेक्षा त्या बिचाऱ्याच्या घाबरून झालेल्या जबानीतून बरेच लोक पकडले गेले, इतकाच विषय आहे. पण तिघांचं स्वच्छ म्हणणं होतं, अपमानाचा मागूचा हिंद भूमीचा राखू आब, योग्य मग देऊ जबाब. कोणी सत्य म्हणा, कोणी झूट म्हणा, कोणी काही म्हणा, कोणी काही म्हणा, कोणी काही म्हणा, कोणी काही म्हणा. तो शेवटचा क्षण कसा भयानक आहे. तिघांना फाशीच्या स्तंभापाशी नेलं का आपण याची आठवण करतो? आठवणीचं कारण एकच, याने तर मृत्यूला मिठी मारताना सुद्धा देह दुःख ते सुख मानित जावे म्हटलं. मग किमान संघर्षासाठी मी मला उपासनेनं आणि शक्तीनं बलवंत करण्यासाठी तरी किमान हे म्हणावं की हो दे देहाला दुःख, पण मी होईन बलवंत, मी होईन मोठा उपासक. आपल्या उपासनेसाठी जरी हा विषय आला मनामध्ये तरी खूप आहे. हे शेवटचं टोक आहे. अठरा एकोणीस वर्षाचं एक पोर, बावीस तेवीस वर्षाचं एक पोर, चोवीस वर्षाचं एक पोर हातामध्ये भगवद्गीता घेऊन फाशीच्या फळीवर उभं राहतं आणि अभिमानाने सांगतं, खालच्या फळ्या तुम्ही नका काढू, आम्ही आमच्या लाथेनं उडवू. त्या आमच्या खालच्या फळ्या तुम्ही नका काढू, आम्ही आमच्या लाथेनं उडवू. आणि त्रिवार भारत मातेचं स्मरण करून वंदे मातरम सह भारत मातेच्या आपल्या स्वतःच्या सावरकरांच्या दिव्यत्वाची आठवण काढून गोपाळ कृष्णांची भगवद्गीता हाती धरून स्वतःच्या पायाने ताड दिशेचे तडाखे मारले तिघांनी महाराज. तीन विभूती अज्ञातामध्ये विरून गेल्या खऱ्या, पण नाव असं कोरून गेल्या की नाशिक म्हटल्यानंतर रामराय आठवावेत, नाशिक म्हटल्यावर जटायू आठवावा, नाशिक म्हटल्यानंतर शहाजी महाराज आठवावेत, कारण त्यांची ही जहागीर होती. नाशिक म्हटल्यानंतर रामदास स्वामींचं स्मरण व्हावं, तसं नाशिक म्हटल्यानंतर जितकं सावरकरांचं स्मरण व्हावं तितकंच नाशिक म्हटल्यानंतर अनंताचं आणि कर्वे देशपांड्यांचं स्मरण व्हावं इतकं स्वतःच गाव, स्वतःच नाव जगाच्या पातळीवर उज्ज्वल करून जी माणसं गेली, भले जटायूचा संग्राम थोडा वेळाचा असेल, पण त्यामागे जे तत्व होतं, त्यामागे जे राम तत्वावरच प्रेम होतं, सगळ्यांना सुख मिळणार असेल तर दुःख घ्यायला आम्ही आनंदाने तयार आहोत. बस महाराज, एवढी मनाची भूमिका तयार झाली तरी खूप काही आहे. कीर्तनाचं समापन करताना इतक्या भव्यतेनं हा सगळा समारंभ व्हावा यासाठी गेली दहा पंधरा वर्ष कार्यरत असणारी ही समिती आहे. दोन तीन वर्ष मी येण्याचा प्रयत्न करत होतो, तारीख मागे पुढे होत असे, पण या सगळ्यांच्या प्रयत्नाला साष्टांग दंडवत घालावा असे सगळ्यांचे प्रयत्न आहेत. एक फार सुंदर स्मृती आपण जपता आहात आणि नुसतं त्या निमित्तानं एक नव्हे, याच्यातून आणखीन बघा सुरू झाले अनेक शाळांच्या मधून क्रांतीवीरांची प्रदर्शन, या निमित्तानं अनेक वीरांचं त्यामध्ये होणारं स्मरण. आज आपण अनंताबद्दल बोललो, पण त्यांच्या मनावर परिणाम करणाऱ्या इतिहासातल्या आणखी अनेक गोष्टी आहेत. हरनाम सिंगाची कथा आहे, मदनलालच्या कथेचा सुद्धा फारसा तपशील आपण घेतला नाही, रूपचंद श्रॉफचे फक्त एक प्रसंग पाहिला. अशा इतर अनुषंगिक अनेक क्रांतीवीरांचा त्या ठिकाणी उल्लेख, नामोल्लेख आणि चरित्र उल्लेख करत पुढचा काळ सोन्याचा करता येईल. असं महाराज या ठिकाणी या तिघांच्या हौतात्म्याला, या तिघांनी केलेल्या जटायूप्रमाणे रामचंद्रावरच्या अखंड प्रेमाला वंदन करून कीर्तनाला विराम करूया. सदा सर्वदा प्रीती रामे धरा, सुखाची स्वये सांग जीवी करा, ते दुःख ते सुख मानी जावे विवेके, सदा स्वस्वरूपी भरावे, स्वरूपी भरावे, सदा सर्वदा प्रीती रामे धरा. आपण कीर्तनात.